दौलताबाद हे ऐतिहासिक गाव असून देश विदेशातून शेकडो पर्यटक भेट देतात. शांतता प्रस्थापित करून एकोपा जपा, पोलीस तुमच्या सोबत चोवीस तास असून शांतता प्रस्थापित करून एकोपा जपा असं आवाहन पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी दौलताबाद अब्दी मंडी येथील नागरिकांना केले आहे. दौलताबाद येथे ईदच्या दिवशी राडा झाला. यामध्ये पाच युवकांवरती झालेल्या हल्ल्यामध्ये जखमी युवकांची रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. तर या हल्ल्यातील पंधरा आरोपींची रवानगी हर्सुल कारागृहात करण्यात आली असून इतर आरोपींचा पोलीस शोध घेत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पाच दिवसांपासून दोन्ही गावातील या घटनेमुळे अनेक लोकांनी आपले कारभार बंद करून दुकाने आणि इतर व्यवसाय बंद ठेवले आहेत. गावातील दोन्ही समाजातील लोकांचे सामंजस्य राहावे आणि एकमेकांबद्दल प्रेम आणि आदर राहावे म्हणून दौलताबाद पोलीस स्टेशनच्या वतीने सामाजिक सद्भावना समन्वय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये परिसरातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर, सरपंच, ग्रामस्थ, महिला यांना बोलवण्यात आलं होतं. यावेळी पोलीस सहाय्यक उपायुक्त महेंद्र देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. उपायुक्त यांनी ग्रामस्थांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. दोषी असलेल्या लोकांवरती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. कोणीही घाबरून जाऊ नये, पोलीस तुमच्या सोबत आहे. सर्वांनी एकमेकांशी सामंजस्य ठेवा. सर्व दुकानदार यांनी पूर्ववत सुरू करा. दोन्ही समाजातील लोकांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपल्या जुन्या काळातील आठवणी ताज्या करत एकमेकांबद्दल प्रेम आदर व्यक्त केले. यावेळी पोलीस उपायुक्त, सहाय्यक आयुक्त सर्वांच्या समोर दोन्ही समाजातील लोकांनी एकमेकांना गळाभेट घेत एकोपाचे दर्शन दिले.